MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उबाठा गटामध्ये फक्त एकच भोंगा राऊत आहेत का? नाही, असे बडबड करणारे अनेक आहेत. किंवा असं म्हणूया आपण की उबाठा गटामध्ये अशा बेताल बोलणाऱ्यांची, फालतू बडबड करणाऱ्यांची आणि फुशारक्या मारणाऱ्यांची खोगीर भरती झालेली आहे. आणि या खोगीर भरतीमधलं एक नाव म्हणजे अनिल परब. उबाठा गटामध्ये काही लोक आहेत, काही नेते आहेत, म्हणजे अनिल देसाई, हे अनिल परब, मिलिंद नार्वेकर, त्यानंतर वरुण सरदेसाई आणि बोंगा सुषमा अंधारे. या सगळ्या जणांनी उद्धव ठाकरेंच्या भोवती गराडा घातलेला आहे, घेराव घातलेला आहे. उद्धव ठाकरे या सर्कलच्या बाहेर जात नाही. असं म्हणतात की ही लोक, ही मंडळी जे सांगतील तेच उद्धव ठाकरे करतात. किंवा उद्धव ठाकरे यांना जर एखादं काम करायचं असेल तर ते ह्या चांडाळ चौकडीला सांगतात. पैकी अनिल परब जे आहेत ना, ते अनिल परब हे वकील आहेत बरं का. आश्चर्यकारकरित्या यांच्याकडे घरचा वकील असून सुद्धा यांना उबाठा गटाच्या केसेस लढण्यासाठी बाहेरून वकील आणावे लागतात. यातूनच सिद्ध होतं की हे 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 वकिली काय करत असतील, यांची वकिली काय चालत असेल. असो, यांची वकिली यांच्याकडे लखला. मात्र उद्धव ठाकरेंप्रमाणेच आता त्यांच्या नेत्यांना सुद्धा एक घाणेरडी सवय लागलेली आहे. काय तर स्वतःची तुलना महापुरुषांशी करायची. या अनिल परब यांनी स्वतःची तुलना महापुरुषांशी केलेली आहे. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे बोलताना नेहमी स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करतात, कधी कधी प्रभू श्री रामाशी स्वतःची तुलना करतात. कशी? तर ज्याप्रमाणे छत्रपती शिवप्रभूंनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून स्वराज्य निर्माण केलं, त्याचप्रमाणे आता मी पुन्हा एकदा उबाठा गट निर्माण करणार आहे, वेगवेगळ्या नवीन नवीन लोकांना घेऊन. बघा, म्हणजे हे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज समजायला लागले. दुसरीकडे हे असं म्हणतात की ज्याप्रमाणे रावणाने प्रभू श्री रामाची सीता पळवली, त्याचप्रमाणे EKNATH SHINDE रूपी रावणाने माझी शिवसेना ना रूपी शि सीतामाई पळवून नेलेली आहे, धनुष्यबाण पळवून नेलेला आहे. म्हणजे हे स्वतःला प्रभू श्रीराम समजतात. सुषमा अंधारेंनी तर यावर कळसच केला. उद्धव ठाकरे बसलेले होते, रश्मी ठाकरे बसलेल्या होत्या आणि त्यांच्यासमोर भाषण करत असताना सुषमा अंधारे बोलल्या होत्या की हा जोडा जो समोर बसलेला आहे तो अक्षरशः सीतारामासारखा आहे. uddhav thackeray प्रभू श्रीरामासारखे आहेत आणि आमच्या रश्मी वहिनी या सीतामाईसारख्या आहेत. या त्याच सुषमा अंधारे आहेत ज्या प्रभू श्रीरामांच्या चारित्र्याबद्दल घाणेरडी टिप्पणी करत बोलत होत्या आणि प्रश्न करत होत्या की काय रामराव, तिकडे वनामध्ये शबरीचे उष्टे बोर खाताना हमने तुमको देखा तुमने हमको देखा असं काही झालं होतं का? आता तुम्ही तुमच्या या नव्या मालकाला प्रभू श्रीराम म्हणत आहात तेव्हा हा प्रश्न परत त्यांना विचारणार आहात का? काय रामराव, हमने तुमको देखा तुमने हमको देखा लंडन में जाके, असं काही घडलं होतं का म्हणून विचारा ना. आहे का हिंमत? आता होणार नाही. मलिदा खायचा आहे ना आता तिकीट वाटपामध्ये, घोटाळ्यांमध्ये वेगवेगळ्या, असं खात राहा, आम्हाला काही फरक पडत नाही. आता सवय झाली लोकांना सुद्धा. सांगण्याचा मुद्दा हा आहे मित्रांनो की हे स्वतःची तुलना प्रभू श्रीरामाशी करतात, कधी छत्रपतींशी करतात आणि आता हीच घाणेरडी सवय यांच्या सगळ्या नेत्यांना लागलेली आहे. आणि त्यातले पहिले नेते म्हणजे अनिल परब, जे स्वतःची तुलना साक्षात धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत करताय. काय बोलतायत ना ते एकदा तुम्ही बघून घ्या. आणि त्यांच्या या स्वतःच्या छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत जी त्यांनी स्वतःची तुलना केलेली आहे ना, त्याच्यावर नितेश राणेंनी त्यांना जे काही सडकवलंय ते सुद्धा बघून घ्या. बघा हा व्हिडिओ.
विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर chhaavaaa बघा, मला पण बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. तर राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर,
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का
हे घाब नाही, रेकॉर्डर का ठेवायचं? काय वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे.
छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात. हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि यांचा कुठला छळ झालेला आहे?
अनिल परब यांचं म्हणणं असं आहे की ज्याप्रमाणे छत्रपती शंभूराजांचा छळ करण्यात आला त्याचप्रमाणे माझा सुद्धा छळ झाला, मात्र त्यांनी धर्म सोडला नाही आणि मी सुद्धा तसाच वागलेलो आहे. माझा इतका आनंदित छळ झाला तरी सुद्धा मी uddhav thackeray यांना सोडलं नाही, ज्यांनी सोडलं ते गद्दार, असं यांचं म्हणणं आहे. काय छळ झाला यांचा? तर यांचा छळ असा झालेला आहे की यांनी mahabaleshwar ला एक अनधिकृत हॉटेल बांधलं, ते हॉटेल तोडण्यात आलं, याला छळ म्हणायचं.
हे दोन नंबरचे धंदे करतात, ते धंदे आता यांना करता येत नाहीये, ते बंद पडले आहेत, यांचे खोके बंद झालेले आहेत. याला छळ म्हणायचं का? की यांनी इतरांसोबत जे केलेलं आहे त्याला छळ म्हणायचं? केतकी चितळेला आत टाकलेलं हा छळ नव्हता? निखिल भामरेला आत टाकलेला हा छळ नव्हता? अर्णब गोस्वामीला तो अतिरेकी असल्यासारखं त्याला त्याच्या घरातून उचलून आणण्यात आलं होतं, तो छळ नव्हता? पलीकडे जाऊन, याच्या पलीकडे जाऊन केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे जेवाय जेवण करत होते, जेवायला बसलेले होते, त्यांना जेवत्या ताटावरून अटक करून उचललेलं आहे. कसं विसरतील राणेंचे कुत्र? कसे विसरतील? कोणाला आवडेल असं? तुम्हाला तरी आवडेल का की तुमच्या घरातला एखादा सदस्य किंवा तुमचे पिताश्री हे जेवायला बसलेले आहेत आणि जेवत्या ताटावरून त्यांना उठवण्यात आलेलं आहे? नुसतं उठवलं असतं तर गोष्ट वेगळी होती. अटक केलेली आहे राणेंना केंद्रीय मंत्री असताना, ते सुद्धा हा छळ नव्हता का? आणि ही ऑर्डर जी आहे राणेंना अटक करण्याची, ही ऑर्डर अनिल परब यांनी दिलेली आहे. ते एकाच कार्यक्रमामध्ये होते, स्टेजवर बसलेले होते, त्यांच्या लक्षातच राहिलं नाही की माईक ऑन आहे. तेव्हा फोनवर बोलताना ते बोलले होते की मला अजिबात कुठलंही कारण देऊ नका, ज्या अवस्थेत राणे असतील त्या अवस्थेमध्ये त्यांना उचला आणि उचलून मला परत फोन करून सांगा काय केलंय ते. हे रेकॉर्ड झालेलं आहे, युट्यूबवर तो व्हिडिओ अवेलेबल आहे अनिल परबांचा. हा छळ नव्हता का? आणि हे कोण लागून गेले हो? स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी करणारे किंवा स्वतःची तुलना छत्रपती sambhaji maharaj यांच्याशी करणारे? sambhaji maharaj यांनी तुमच्यासारखे अनधिकृत हॉटेल्स बांधले नाहीत कधी. sambhaji maharaj यांनी तुमच्यासारखे कधी घोटाळे केलेले नाही आहेत. धर्मवीर आहेत ते, अभिमान आहे आम्हाला त्यांचा. बलिदान मास चालू आहे तेव्हा तरी किमान थोडी लाज ठेवायला पाहिजे होती अनिल परब यांनी स्वतःची तुलना छत्रपती sambhaji maharaj यांच्याशी करण्याच्या आधी. पण यांनी लाजा सोडलेल्या आहेत, यांनी शरम सोडलेली आहे. स्वतःची इमेज वाढवण्यासाठी, चमकोगिरी करण्यासाठी हे वारंवार छत्रपतींचं नाव घेतात. यांना विचारा बरं, छत्रपती शहाजी राजे भोसले ज्यांच्या पोटी शिवाजी महाराज जन्मले त्यांची समाधी कुठे आहे आणि कोणत्या अवस्थेत आहे जरा विचारा यांना. माहिती तरी असेल का यांना? काहीतरी ठाऊक असेल का यांना? जरा विचारा बरं. छत्रपती sambhaji राजे यांच्या क्रूर हत्येनंतर औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापून नेणारे संताजी घोरपडे यांची समाधी कुठे आहे? स्वराज्याचे सरसेनानी होते ते, त्यांची समाधी कुठे विचारा बरं यांना, माहित तरी असेल का यांना?
आले मोठे शहाणे, स्वतःची तुलना छत्रपती संभाजी राजांसोबत करणारे. nitesh rane यांनी ज्या प्रकारे यांना झापलंय ना ते खूप कमी झापलं राव. राहून राहून असं वाटतंय ना की nitesh rane यांनी अजून थोडं पाच दहा मिनिटं अजून चांगलं झापायला पाहिजे होतं. मात्र आपल्या स्पीकरना म्हणजे विधानसभेमध्ये त्यांना तेवढा वेळ दिला नाही बोलण्यासाठी कदाचित. पण ही राग येण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, संताप आणणारी गोष्ट आहे की तुमची लायकी नाही आहे अजिबातच, तरी देखील तुम्हा तुम्ही स्वतःची तुलना छत्रपती शंभूराजांशी करता. अशी काय मर्दुमकी गाजवली आहे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये की छत्रपती शंभूराजे आणि तुम्ही एक समान आहात असं तुम्हाला वाटायला लागलेलं आहे. काय तर म्हणे माझा छळ झाला. ईडीची नोटीस पाठवून म्हणजे छळ नसतो हो. दोन नंबरचे धंदे तुम्ही केलेले, लोकांचा पैसा तुम्ही ओरबाडून खाल्लेला आहे, भ्रष्टाचार तुम्ही केलेला आहे आणि म्हणून तुम्हाला ईडीची नोटीस आलेली आहे. उगीच लोकांना दोष देत बसू नका. ईडीचं नोटीस मागन, ह्याच्या मागन, त्याच्या मागं लपायचं अजिबात काम करू नका. मान्य करा, भ्रष्टाचार झाले, तुम्ही केलेले आहेत भ्रष्टाचार आणि म्हणून तुमच्या मागे ईडीचा ससेमिरा लागलाय. सर्वसामान्यांच्या मागे का नाही लागला हो? आमच्या मागे नाही लागलेला आजपर्यंत कधी. आमच्या ओळखीत कोणाकडे, आमच्या खानदानात कोणाच्या मागे ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स नाहीये. कष्टाले भाकरी कमवून खाणारी माणसं आहेत आम्ही. असा दुसऱ्याचा पैसा लुबाडून ओरबाडून खात नसतो आम्ही. शिवरायांचे सच्चे मावळे आहोत. तुमच्यासारखे भ्रष्टाचारी आम्ही नाही अजिबातच. आणि त्याचमुळे राग येतो जेव्हा तुमच्यासारखे कलंकित लोक स्वतःची तुलना छत्रपती sambhaji महाराजांसोबत करायला लागतात ना, तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते. उबाठा गटाने इथून पुढे एक काम करावं फक्त आयुष्यात. तुम्ही आता त्या आलमगीर औरंग्याचं कौतुक करू लागले, तुम्ही औरंगजेब फॅन क्लब झालेले आहात ना, तर मग आता त्याचं गुणगान करा. sambhaji राजे आणि शिवाजी राजे यांच्याबद्दल तुम्ही बोलू नका. तुमच्या भाषणाची सुरुवात सुद्धा आता जय भवानी जय शिवाजी म्हणून करू नका. नाराय तकबीर चालतं तुमच्या इथे, तेच गा तुम्ही आता इथून पुढे. छत्रपतींचा अवमान या महाराष्ट्रामध्ये सहन केला जाणार नाही असं DEVENDRA FADANVIS बोललेले आहेत. तेव्हा DEVENDRA FADANVIS, आमची तुम्हाला विनंती आहे, भ्रष्टाचार करून ईडीच्या जाळ्यात अडकलेले अनिल परबांसारखे कलंकित लोक जर स्वतःची तुलना छत्रपती sambhaji महाराजांशी करत असतील तर हा अक्षम्य गुन्हा आहे, हा अपमान आहे sambhaji महाराजांचा, हा महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं अपमान आहे. उबाठा गट फार बोलत असतो ना, महाराष्ट्राचा अपमान, mumbai चा अपमान, मराठीचा अपमान, हा खरा अपमान आहे. तेव्हा या अपमानासाठी यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. nitesh rane यांनी हा विषय लावून धरावा.
DEVENDRA FADANVIS यांनी यामध्ये जातीनं लक्ष घालावं आणि आता अनिल परब यांच्यावर सुद्धा कारवाई करावी. आणा हक्कभंग यांच्यावर, आणा यांच्यावर हक्कभंग करा निलंबित यांना सत्रामधून, अधिवेशनामधून काढा बाहेर यांना. अरे अधिवेशन चालू आहे का मजाक चालू आहे तुमचा? अर्थसंकल्पीय अधिवेशन नुसतं नाव दिलेलं आहे, तिथं चाळे काय चालले हे विदर विरोधी लोकांचे? अर्थसंकल्पावर काहीतरी बोला ना, बस झालं ना आता. chhaavaaa सिनेमा सगळ्यांनी बघून झालेला आहे, सगळ्यांना आता खरा इतिहास कळलेला आहे. तुमच्या बुडाखाली जी आग लागलेली आहे त्याच्यावर जरा बर्नॉल चोळा. जनतेच्या हिताचं काहीतरी चार चांगल्या गोष्टी मांडा. स्वतःचं रडगाणं गाण्यासाठी तिथे नाही येतेच. अधिवेशन तेवढ्यासाठी नाही ठेवलेलं तुमचं रडगाणं जनतेला ऐकवण्यासाठी. असे खडे बोल यांना तिथं सभागृहामध्ये कुणीतरी ऐकवायला पाहिजे मित्रांनो. हे काम सुद्धा आता nitesh rane यांनी करावं अशी आमची अपेक्षा आहे. बघूया राणे आता इथून पुढे ही गोष्ट खरंच गांभीर्याने घेतात की नाही. राणेंकडून अपेक्षा आहे आणि राणे हे करू शकतात. त्यामुळे nitesh rane यांच्याकडे आमची विनंती आहे, राणे साहेब जरा जातीने लक्ष घाला आणि या लोकांची तोंड बंद करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. विषय गंभीर होता म्हणून तुमच्यासमोर आवर्जून सादर करण्यात आलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. प्रपंच परिवाराचे उपक्रम, सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी या बाबतीतली सगळी माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर पुरवू. हा जो नंबर आहे व्हॉट्सअपचा प्रपंच परिवाराचा double eight double five zero double nine eight four three स्क्रीनवर पण आहे, या स्क्रोलमध्ये पण आहे, या व्हिडिओच्या शेवटी पण आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देण्यात आलेला आहे. सेव्ह करून घ्या. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवारासाठी आपण जे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे त्याला पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या पाठिंब्याने आपण हे सगळे उपक्रम धडाडीने राबवायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा प्रपंच परिवार वाढवण्यासाठी, प्रपंच परिवाराला बळकट करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स हा आतुर झालेला असतो, उतावीळ झालेला असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.